मनमाडला बस स्थानक इमारत पुनर्बांधणी कामाचा शुभारंभ. आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नांना यश. तब्बल 65 वर्षानंतर बसस्थानकाचे नूतनीकरण. नाशिकच्या मनमाडमध्ये आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नातून बसस्थानकाच्या इमारतीच्या पुनर्बांधणी कामाचा शुभारंभ करण्यात आला. तब्बल 65 वर्षानंतर मनमाड बस स्थानकाची अद्ययावत व सर्व सुविधायुक्त इमारत उभारण्यात येणार असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. मनमाड बसस्थानक हे 1963मध्ये तत्कालीन मंत्री क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या हस्ते व त्यांच्या पुढाकाराने या बसस्थानकाची निर्मिती झाली होती. गेल्या अनेक वर्षापासून या बसस्थानकाची दुरवस्था झाली होती. मात्र आता प्रवाशांना अत्याधुनिक सुविधा उपलब्ध होणार आहे. या कामाचे भूमिपूजन आमदार यांच्या पत्नी सौ अंजुम कांदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शहरातील शिवसैनिक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Manmad.
Ganpati Bappa Morya! बोला गणपती बाप्पा मोरया! बोला गणपती बाप्पा! अरे बाप्पा!